हातभट्टी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यांवर, देशी विदेशी दारूची अवैध विक्री करणाऱ्यांवर छापेमारी, त्र्याऐंशी गुन्हे दाखल, पाच लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. लातूर पोलिसांची कारवाई. लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवून अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिले. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अचानकपणे मासरेडचं आयोजन करून लातूर जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या ठिकाणावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात जोरदार कारवाई करत हातभट्टी दारू तयार करणारे, देशी विदेशी दारूची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या त्र्याऐंशी लोकांवर त्र्याऐंशी गुन्हे दाखल करून पाच लाख एकवीस हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त व हातभट्टीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय. अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्यासाठी बत्तीस पोलीस अधिकारी, एकशे अठरा पोलीस अंमलदारांचे विशेष पथक बनवून राबवण्यात आलेल्या मासरेडमध्ये लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी तयार करून त्याची साठवणूक व विक्री करणाऱ्यावर तसेच देशी विदेशी मद्याची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या त्र्याऐंशी इसमांवर त्र्याऐंशी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये हातभट्टी, हातभट्टीचे रसायन, हजारो लिटर देशी व विदेशी दारू असा एकूण पाच लाख एकवीस हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त, हजारो लिटर हातभट्टी दारू व हातभट्टीचं रसायन नष्ट करण्यात आलेलं आहे. अवैध धंद्याचं समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या सूचना व मार्गदर्शनात लातूर पोलिसांकडून अवैध धंद्यांविरुद्ध जोरदार कारवाई करण्यात येत असून सदरची कारवाई यापुढेही सुरूच राहणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.